शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सिद्धेश्वर तलाव परिसरात पवित्र अशी बेलाची झाडे लावण्याचा उपक्रम शिवसेना शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर व बहुजन समाज पक्षाचे देवा उघडे, जनता बँकेचे संचालक अमोल कळके, सोनार समाजाचे सुधाकर शहाणे, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे, यशोवर्धन वेणेगुरकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख अभिषेक रमपुरे, विनोद पाटील, नाना कळसकर, दीपक गायकवाड, यल्लप्पा पुजारी आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी बेलाची 11 झाडे ट्री गार्डसह लावण्यात आली. ट्री गार्डसाठी सुनील रिक्के यांनी जाळी मोफत दिली, याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले.
आज श्री सिद्धेश्वर तलावाचा जो पदपथ आहे या ठिकाणी सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर कळके साहेब आहेत, देवा उघडे आहेत, हे साहेब आहेत, प्रताप भाऊ आहे, शहाणे साहेब आहेत, आमचं यशोधन आहे, आबी आहे, विनायक अण्णा आहेत, या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या कामी सिद्धेश्वर मंदिराच्या इथं जी माळी वगैरे आहेत, यल्लप्पा पुजारी असू ते त्यांचं नाव माहीत नाहीत, परंतु या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. नागरिकांना आम्ही विनंती करतो की या ठिकाणी लावलेल्या झाडाला तुम्हाला शक्य होईल तेव्हा पाणी घाला, बाकीचं काम माळी करेलच. परंतु या कामी अजून एक नाव राहिलं की सुनील रिक्के यांनी जाळीसाठी ही जी जाळी आहे ही जाळी दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हे स्वतः ट्रीगार्ड बनवलेले आहेत. तर या कष्टाची जाणीव ठेवून सर्व भक्तांनी या झाडाचं संगोपन करावं व ही बेलाची जी पानं आहेत ती जे आपण पाणी घातलं तर सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी बेलाचं पान जाईल अशी मला श्रद्धा आहे. तर या ठिकाणी मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या महेश भैयाची कार्यपद्धतीच अशी आहे की जिथं कमी तिथं आम्ही. त्यामुळं सांगतो, ह्या परिसरात झाडं असतील पण बेलाच्या झाडाची कल्पना ही भैयाच्या डोक्यात येऊ शकते अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरंच त्यांचं योगदान आणि काम ही करण्याची पद्धत एकदम विलक्षण आणि प्रेमळ आहे. तर या झाडाला नक्की हे होईल आणि सिद्धेश्वर चरणी हे बेलाचे पानं पोचतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.